नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर M H T C E T अंतर्गत B Ed C E टीची जी रिस्पॉन्स शीट आहे ती उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झाली आहे. तसंच ही रिस्पॉन्स शीट कशी पाहायची या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम होम पेजवरती यायचं आहे, येथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन ए वाय या टॅबवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे साइन इनचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. रजिस्ट्रेशन ईमेल I D आणि पासवर्ड न चुकता टाईप करून साइन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल तुमच्यासमोर ओपन होईल. तर यानंतर ऑब्जेक्शन ट्रॅकिंग या ठिकाणी तुम्हाला ट्रॅक here या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला B Ed C E T G घेण्यात आली होती तर याची रिस्पॉन्स शीट टॅब येथे आल्याचं पाहायला मिळेल. तर या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर येथे तुम्हाला टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये सर्चची रिस्पॉन्स शीट ओपन होईल. तर संपूर्ण रिस्पॉन्स शीट पाहून घ्यायची आहे. तर लक्षात घ्या, ही तात्पुरती रिस्पॉन्स शीट आहे. अजून उमेदवारांच्या आक्षेप आणि तक्रारी विचारात घेऊन अंतिम रिस्पॉन्स शीट लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. तर.